नमस्कार मित्रांनो, आज आपण सुरुवात करतोय एका अशा ग्रंथाची जो केवळ धार्मिक नाही तर जीवनाचं मार्गदर्शन करणारा ग्रंथ आहे आणि तो ग्रंथ म्हणजे श्रीमद् भगवद् गीता. bhagvad gita bhagvad gita म्हणजे श्रीकृष्णांचं आपल्यासाठी एक अमूल्य वरदान आहे. तर सुरुवात करूया भगवद् गीता अध्याय पहिला, अर्जुन विषाद योग, श्लोक पहिला. धृतराष्ट्र उवाच धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेता युयुत्सवः मामकाः पांडवाचैव किम कुर्वत संजयः. याचा अर्थ असा होतो, धृतराष्ट्र उवाच, धृतराष्ट्र राजा संजयला विचारतात, धर्मक्षेत्र कुरुक्षेत्रात माझी मुले आणि पांडव युद्धासाठी एकत्र आली आहेत, मग त्यांनी काय केलं? संजय. आता येथे तीन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे ही जागा फक्त युद्धभूमी नाही. धर्मक्षेत्र म्हणजे धर्माचं क्षेत्र, जिथे धर्माचं पालन होतं. कुरुक्षेत्र ही केवळ युद्धभूमी नव्हे, ही कर्मभूमी आहे. कुरुवंशाच्या पूर्वजांनी तपश्चर्या केलेली भूमी. येथे सूचित करतं की हे युद्ध फक्त राज्यासाठी नाही, येथे धर्म आणि अधर्मातला संघर्ष आहे. मामकाः पांडवाचैव, धृतराष्ट्र राजाचं पक्षपाताची मनोवृत्ती. धृतराष्ट्र राजा म्हणतात, माझी मुलं मामकाहा आणि पांडव हे दोन वेगळे शब्द वापरतात, म्हणजे ते पांडवांना आपलं मानत नाही. आणि हीच मोह, लोभ आणि अज्ञानाची सुरुवात आहे. किम कुर्वत, काय करीत आहे. पण खरं तर धृतराष्ट्र राजांना सगळं माहिती आहे. युद्ध सुरू होणार आहे हे स्पष्ट आहे, पण ते विचारतात काय करत आहे. खरं तर धृतराष्ट्रांच्या मनात भीती आहे. ही धर्मभूमी आहे, पांडव धर्मपक्षात आहे, मग ते जिंकले तर, पांडव जिंकले तर, अशी धृतराष्ट्रांच्या मनात भीती आहे.
या श्लोकामधून एक खोल संदेश आपल्याला मिळतो. धृतराष्ट्र म्हणजे अंधत्व, फक्त डोळ्याचंच नव्हे तर मनाचंही. ते स्वतःचा मोह, लोभ आणि आसक्ती यामधून बाहेर येऊ शकत नाहीये. पांडव धर्मावर आहेत, पण ते त्यांना विरोधात बघताय. ही स्थिती आपल्याही जीवनात अनेक वेळा येते. आपण सत्य ओळखूनही मोहामुळे चुकीचं वागतो. या श्लोकाची तुमच्या दृष्टीने काय शिकवण आहे ते कॉमेंटमध्ये नक्की लिहा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला Like करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि snehananya चॅनलला लवकर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्रीकृष्ण.